राज्य चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. म्हणजे तुकोबांच्याच भाषेत सांगायचं जर झालं तर येरा गबाळ्याचे काम नव्हे. राज्यकर्ता हा ज्ञानी असला पाहिजे, त्याला सगळ्या परिस्थितीचं आकलन झालं पाहिजे. मग आता आजच्या काळाचा जर विचार केला ना तर तुम्हाला काय काय त्याच्याकडनं अपेक्षा करावी लागेल हे त्याला माहिती असलं पाहिजे. म्हणून त्याला अर्थशास्त्र माहिती असलं पाहिजे, त्याला समाजशास्त्र माहिती असलं पाहिजे, त्याला आणखीन वेगवेगळी जी काही डिसिप्लिन्स आहेत याच्यामधल्या ज्यांचा संबंध लोकांशी पोचतो त्याला आरोग्यशास्त्रसुद्धा माहिती असलं पाहिजे. लोकांच्या हेल्थचा प्रश्न आहे ना शेवटी, आणि ह्या सगळ्यांचा एकमेकांशी संबंध काय आहे हेही कळलं पाहिजे. म्हणजे एका अर्थाने त्याला एक आंतर डिसिप्लिनरी म्हणतो आपण, इंटरडिसिप्लिनरी म्हणतो, आंतरज्ञान शाखीय म्हणतो, हे सुद्धा माहिती असलं पाहिजे तर तो खरा राज्यकर्ता होईल. तर विचारलं लोकमान्यांनी, तू पुढे काय होणार आहेस? तर ते म्हणाले की नाही, मला केसरीमध्येच काम करायचं आहे पत्रकार म्हणून. तर त्यावेळेला lokamanyatilak त्यांना म्हणाले की अरे तुला जर पत्रकार व्हायचं असेल, म्हणजे अशा प्रकारचा पत्रकार, ते राजकीय वर्तमानपत्र आहे, तर तुला कायदा कळला पाहिजे, म्हणून तू कायद्याची पदवी घे. आणि गवी केतकर हे LLB झाले आणि मग केसरीमध्ये अधिकृतपणे काम करू लागले. का? तर त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं, आणि हे महत्त्वाचं कारण आहे, हे मला स्वतः केतकरांनी सांगितलेलं आहे आणि कदाचित त्यांनी त्यांच्या आठवणीत लिहिलं वगैरे सुद्धा असेल. तर टिळक असं म्हणाले की खाडीलकरांना कायदा कळत नव्हता म्हणून टिळकांना शिक्षा झाली. <laughs> हो, टिळकांना ज्या अग्रलेखांसाठी शिक्षा झाली आणि बहुतेक हे दोन्ही शिक्षांच्यासाठी ॲप्लिकेबल आहे, ते अग्रलेख टिळकांनी लिहिलेलेच नव्हते, उपसंपादकांनी लिहिलेले होते आणि त्याची जबाबदारी टिळकांना घ्यावी लागली. नीतिभेद अंकुशू असं ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराज सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये की ज्ञान कसं आहे आपलं, वेद शास्त्र पुराण यांचे उल्लेख आले, काव्य नाटक, नीतिभेद अंकुशू म्हणजे काय की या सगळ्या व्यवहारावरती अंकुश कशाचा पाहिजे, नियंत्रण कोण करू शकतं, अराजक नको, व्यवस्था कोण आणू शकतं, तर नीती म्हणजे राजनीती आहे ती. ही परंपरा आहे आपल्याकडे, मग आपण का तिचा उपयोग नाही करायचा? आणि लोकशाहीत तर त्याची अधिक गरज आहे, हे लक्षात घ्या. राजेशाहीमध्ये फक्त राजपुत्र शिकले काम झालं, लोकशाहीत चालणार नाही. लोकशाहीत फक्त नेते शिकले, प्रतिनिधी शिकले नाही, मतदारांना सुद्धा शिकायला पाहिजे. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra मंथनच्या अंतर्गत सत्ता संवादात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राज्य चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. म्हणजे तुकोबांच्याच भाषेत सांगायचं जर झालं तर येरा गबाळ्याचे काम नव्हे. राज्यकर्ता हा ज्ञानी असला पाहिजे, त्याला सगळ्या परिस्थितीचं आकलन झालं पाहिजे. मग आता आजच्या काळाचा जर विचार केला ना तर तुम्हाला काय काय त्याच्याकडनं अपेक्षा करावी लागेल हे त्याला माहिती असलं पाहिजे. म्हणून त्याला अर्थशास्त्र माहिती असलं पाहिजे, त्याला समाजशास्त्र माहिती असलं पाहिजे, त्याला आणखीन वेगवेगळी जी काही डिसिप्लिन्स आहेत याच्यामधल्या ज्यांचा संबंध लोकांशी पोचतो त्याला आरोग्यशास्त्रसुद्धा माहिती असलं पाहिजे. लोकांच्या हेल्थचा प्रश्न आहे ना शेवटी, आणि ह्या सगळ्यांचा एकमेकांशी संबंध काय आहे हेही कळलं पाहिजे. म्हणजे एका अर्थाने त्याला एक आंतर डिसिप्लिनरी म्हणतो आपण, इंटरडिसिप्लिनरी म्हणतो, आंतरज्ञान शाखीय म्हणतो, हे सुद्धा माहिती असलं पाहिजे तर तो खरा राज्यकर्ता होईल. आणि अशा पद्धतीने आपल्याकडे ही परंपरा होती फार पूर्वीच्या काळापासून, शुक्र बृहस्पतीपासून. परंतु पाश्चात्य राष्ट्रात सुद्धा बघतो ना आपण, पाश्चात्य राष्ट्रांमध्ये प्लेटो हा आद्य राजकीय विचारवंत मानला जातो. तर प्लेटो कुठल्या थरापर्यंत गेला? म्हणजे मी आत्ता अर्थशास्त्र, समाजशास्त्र वगैरे जे विषय सांगितले ना, इतिहास वगैरे, हे लौकिक विषय आहेत. पण तो तर म्हणतो की तत्वज्ञान माहिती पाहिजे, किंबहुना राजा हा तत्वज्ञच असला पाहिजे, अशा प्रकारचा एक सिद्धांत रिपब्लिक ग्रंथामध्ये प्लेटोनी मांडलेला आहे आणि तो फार महत्वाचा आहे. आता त्याला तुम्ही टोक म्हणाल, पण शेवटी जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट सांगायची असते ना तेव्हा ती टोकाला जाऊनच सांगावी लागते, तर लोकांच्यापर्यंत पोहोचते. इतकं महत्त्व ज्ञानाचं आहे राजकारणामध्ये. आता उदाहरण सांगतो. उदाहरण कसं आहे माहिती आहे का, की lokamanyatilak हे राजकारणामध्ये होते आणि ब्रिटिशांशी सरळ सरळ लढत होते आणि आपल्या राजकारणाचं एक ऑर्गन, एक हत्यार म्हणून केसरी नावाचं वर्तमानपत्र चालवत होते. आता त्यांच्या मुलीचा मुलगा, नाशिकमध्ये त्यांची एक मुलगी दिलेली होती आणि त्या मुलीचा मुलगा म्हणजे गजानन विश्वनाथ केतकर, ग. वि. केतकर. तर केतकर ग्रॅज्युएट झाले, म्हणजे टिळकांचे नातू, हा लक्षात घ्या, मुलीचा मुलगा म्हणजे नातू, ग्रॅज्युएट झाले आणि त्यांना असं वाटतं की आपल्याला आपल्या आजोबांच्या वर्तमानपत्रात काम करायला पाहिजे, करूयात, म्हणजे केसरीमध्ये. मग ते गेले आणि गेल्यानंतर पाया पडले, सांगितलं की मी आता BA झालो वगैरे वगैरे. तर विचारलं लोकमान्यांनी, तू पुढे काय होणार आहेस? तर ते म्हणाले की नाही, मला केसरीमध्येच काम करायचं आहे पत्रकार म्हणून. तर त्यावेळेला lokamanyatilak त्यांना म्हणाले की अरे, तुला जर पत्रकार व्हायचं असेल, म्हणजे अशा प्रकारचा पत्रकार, ते राजकीय वर्तमानपत्र आहे, तर तुला कायदा कळला पाहिजे, म्हणून तू कायद्याची पदवी घे. आणि ग. वि. केतकर हे LLB झाले आणि मग केसरीमध्ये अधिकृतपणे काम करू लागले. का? तर त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं, आणि हे महत्त्वाचं कारण आहे, हे मला स्वतः केतकरांनी सांगितलेलं आहे आणि कदाचित त्यांनी त्यांच्या आठवणीत लिहिलं वगैरे सुद्धा असेल. तर टिळक असं म्हणाले की खाडीलकरांना कायदा कळत नव्हता म्हणून टिळकांना शिक्षा झाली. <laughs> हो, टिळकांना ज्या अग्रलेखांसाठी शिक्षा झाली आणि बहुतेक हे दोन्ही शिक्षांच्यासाठी ॲप्लिकेबल आहे, ते अग्रलेख टिळकांनी लिहिलेलेच नव्हते, उपसंपादकांनी लिहिलेले होते आणि त्याची जबाबदारी टिळकांना घ्यावी लागली. तर हे त्यांनी केतकरांना सांगितलं. मग त्याप्रमाणे केतकरांनी टिळकांच्या अग्रलेखांच्या वरती एक पुस्तक लिहिलेलं आहे, आपण ते जरूर वाचा. त्याच्यात काय म्हणतात माहिती आहे का गवी केतकर? गवी केतकर असं म्हणतात की ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांच्या विरुद्ध लिहिणं आणि ते सुद्धा त्यांच्या कायद्यात न सापडता ही गोष्ट अत्यंत अवघड होती. ती कसरत फक्त टिळकच करू जाणत. म्हणून त्यांचं एक वाक्य आहे केतकरांचं की टिळक कायद्याच्या कुंपणावरून चालत गेले. टिळक कायद्याच्या कुंपणावरून चालत गेले म्हणजे त्यांना पकडणं कायद्याच्या ह्याच्यामध्ये, बरं ब्रिटिश यंत्रणा ही कायद्याने चालणारी यंत्रणा होती ना, त्यांची चेतू झाली असती. म्हणून तुम्हाला परत सांगतो की पहिला जेव्हा खटला भरला गेला यांच्यावरती, टिळकांच्यावरती मुंबईच्या हायकोर्टात, त्यासाठी त्यांना पुढे 6 वर्षे मंडळीत जावं लागलं. त्या खटल्यात सुरुवातीच्या काळात दाखल केलेले अग्रलेख पुरेसे नाहीत राजद्रोह वगैरे सिद्ध व्हायला, हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आणखीन अग्रलेख त्याच्या समाविष्ट केल्यानंतर, कारण अगोदरची कदाचित टिळकांनी दिले असतील, नंतरची दुसऱ्यांनी, इत्यादी इत्यादी. तर हे ज्ञान लागतं. मग आता हे वर्तमानपत्रवाल्याला जे ज्ञान लागतं ते प्रत्यक्ष कायदा करणाऱ्या लोकांना लागत नाही असं म्हणण्याचं धाडस कोण करू शकेल? तर हा एक त्याच्यातला मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे की हे ज्ञान पाहिजे आणि त्याच्याकडे लोकांचं प्रचंड दुर्लक्ष असतं. म्हणून मी असं म्हणेन माहिती का की ठीक आहे, आता आपल्याकडं तशा प्रकारचा कायदा नाही आहे की एक एक एवढं क्वालिफिकेशन पाहिजे निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना, म्हणजे एवढं अर्थशास्त्र माहिती पाहिजे, एवढा इतिहास माहिती पाहिजे, एवढा कायदा माहिती पाहिजे, किमान गोष्टी एवढ्या माहिती पाहिजेत, ठीक आहे. पण एकदा ते निवडून आल्यानंतर कमीत कमी त्यांचं महिनाभर प्रशिक्षण करायला पाहिजे. आता हे म्हणणं कोणाला आवडणार नाही, आम्ही एवढे आणि तुम्ही कोणी शाणे सांगायला लागला आम्हाला, पण याची गरज आहे. नाहीतर कोणते कायदे संमत केले जातात हे कसं कळणार ना त्यांना सुद्धा, त्यांनी फक्त हात वरती करायचा असा मुद्दा आहे. मी एक गोष्ट माझ्या लहानपणी वाचली होती कुठेतरी की एका वयोवृद्ध राजकीय कार्यकर्त्याच्या म्हणजे नेत्याच्या घरी एक चोर आले एकदा, आणि चोर आल्यानंतर चोरांनी पिस्तूल रोखलं, कारण पिस्तूल रोखायचं आणि सगळं घेऊन जायचं ना घर, तिजोरीत काय अमुक तमुक, आणि सांगितलं हात वरती कर. असं म्हटल्यावर त्यांनी फक्त एक हात वरती केला, उजवा. तो पिस्तूल जेव्हा म्हणतो हात वरती कर, हँड्सअप, तेव्हा त्याला काय असतं अपेक्षित की दोन्ही हात वर कर. पण ती सवय तो विसरून गेला होता ना दोन्ही हात वर करायची, तो एकच हात त्यांनी वर केला, कारण त्याला पार्लमेंटमध्ये एक हात वर करण्याची सवय त्याच्या पक्षश्रेष्ठींनी लावलेली होती. असं असता कामा नये. शिक्षणाचा मुद्दा आला म्हणून सांगतो, म्हणजे लोकशाहीच्या काळात तर सोडाच, कारण तिथे प्रतिनिधी असतात, मतदार असतात, पण जेव्हा आपल्याकडे म्हणजे जगभर राजेशाही होती, त्या राजेशाहीच्या काळात सुद्धा, आणि नुसती राजेशाही म्हणजे राजा कारभार करतो ते राज्य अशा अर्थाने नाही मला म्हणायचं की ती हेरिडिटरी असायची, या अर्थाने वंशपरंपरागत असायची, अशी राजेशाही होती. तेव्हासुद्धा राजाच्या मुलाला तो केवळ राजाचा मुलगा आहे म्हणून बसवलं गादीवरती असं होत नसायचं. त्याला काही एक शिक्षण द्यावं लागायचं. अर्थशास्त्रामध्ये राजकुमारांच्या शिक्षणाबद्दल मला वाटतं चॅप्टर आहे, काय त्याला माहिती असलं पाहिजे, काय त्यांनी शिकलं पाहिजे. आणि हे शिक्षण त्याला कुठे मिळायचं? काही प्रमाणात त्याला तिथेच मिळायचं, म्हणजे घरीच मिळायचं. थोडक्यात मुद्दा असा आहे की तो प्रत्यक्ष बघायचा ना काय चाललेलं आहे, कसे लोक येतात, कसे बसतात, कसे उठतात, कसे बोलतात एकमेकांशी, हे त्याला घरच्या घरीच कळायचं. पण नाही, तेवढ्यांनी भागत नाही, त्याला कुठल्या तरी गुरुकडे जाऊन शिक्षण घ्यायला लागायचं. हा समजून घ्या मुद्दा. म्हणजे हे तर सोडाच, त्या राजकारणाबद्दल सोडाच, परंतु आता एक तुम्हाला मुद्दा सांगतो मी. भीष्माचार्य हे त्या काळातले सगळ्यात श्रेष्ठ ज्येष्ठ धनुर्धर होते. खुद्द परशुरामाशी लढून त्यांनी परशुरामाचा पराभव केला असं म्हटलं जातं. मग त्यांनी तरी सुद्धा आपल्या सगळ्या या नातवंडांना वगैरे काय म्हणूयात, अर्जुन, दुर्योधन हे सगळे कौरव पांडवांचे राजपुत्र, त्यांना द्रोणाचार्यांकडे का पाठवलं? घरच्या घरी त्यांना क्लास नसता करता आला नाही. काही गोष्टी अशा असतात की जरी बापाला माहिती असल्या तरी बापांना नसतं सांगायच्या, घरात माहिती असलं तरी घरी ते कुठून तरी अधिकृतपणे यायला पाहिजे, म्हणून त्यांना तिकडे जावं लागलं. लक्षात घ्या. आता हे आता कौटिल्याचं अर्थशास्त्र म्हणजे हे जरा थेरॉटिकल झालं. प्रत्यक्ष व्यवहारात तुम्ही जेव्हा येता ना तेव्हा तुम्हाला कशा पद्धतीने राजकारण करावं लागेल. बरं, सगळ्याच लोकांची म्हणजे अगदी राजपुत्र झाला म्हणून काय झालं, सगळेच राजपुत्र महाबुद्धिमान असतात वगैरे वगैरे असं नाही, त्यातले काही कमी बुद्धीचे असू शकतात, मग त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी केली पाहिजे ना सोय. तर विष्णू शर्मा नावाचा जो ब्राह्मण होता त्यानं जे पंचतंत्र सांगितलं आणि पुढे हितोपदेश नावाचं आणखीन एक पुस्तक असं निर्माण झालं, ते कशासाठी आहे? ते अशा प्रकारे राज्यकार्य करणाऱ्या घरातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी आहे. आणि ते त्यांनी रूपकात सांगितलं, मग कौटिल्याप्रमाणे थेरॉटिकल नाही सांगितलं. मग मित्रभेद हे चॅप्टर आला की जे मित्र असतात म्हणजे इथे राष्ट्र आहेत त्यांच्यात भेद कसा करायचा, पण हे सांगताना कोणाच्या याच्यातून सांगितलं, प्राण्यांच्या याच्यातून सांगितलं ना. आणि त्याचा उपयोग होतो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो त्याचा उपयोग कुठपर्यंत होतो या प्राण्यांच्या गोष्टींचा, की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतावरती ब्रिटिशांचं राज्य होतं आणि भारतातले लोक स्वातंत्र्य मागायला लागले, महाराष्ट्रातले लोक पण स्वातंत्र्य मागायला लागले. आणि हे स्वातंत्र्य काय ब्रिटिशांना द्यायचं नव्हतं या देशाला. मग ते काय करायला लागले माहिती का, की फूट कशी पाडता येईल. म्हणजे याचा अर्थ इथं फूट नव्हती अशातला भाग नाही, सगळ्या समाजामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये कमी जास्त प्रमाणात फूट असते, वेगवेगळे गट असतात, त्यांचे हितसंबंध परस्परांच्या बरोबर क्लॅश होतात. ते ब्रिटिशांनी हेरलं की यांच्या समाजात काय भानगड आहे, आणि मग त्यांनी काय केलं की दोन स्तरावरती, धर्माच्या स्तरावरती यांना आपल्याला यांच्यातली जी फट आहे तिची दरी करता येईल, हिंदू मुसलमान उदाहरणार्थ, आणि जातीच्या स्तरावरती.
महाराष्ट्रात आणि दक्षिणेत इन पर्टिक्युलर, उत्तरेतला हा प्रश्न नव्हता, ब्राह्मण ब्राह्मणेतर. आणि म्हणून त्यांनी तशा पद्धतीने सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या ब्राह्मणेतर चळवळीला त्यांनी बळ दिलं, मुस्लिम लीगच्या चळवळीला त्यांनी बळ दिलं. टिळकांचं उदाहरण सांगतो तुम्हाला. चिरोलवरती खटला भरला अब्रू नुकसानीचा आणि त्यासाठी टिळक इंग्लंडमध्ये गेले. त्या खटल्यात त्यांची पण साक्ष झाली. तर त्यांना त्या कार्सन नावाच्या वकिलांनी विचारलं की तुम्ही चितपावन ब्राह्मणांचे पुढारी आहात का? तर टिळक म्हणाले की नाही, असलोच तर सगळ्यांचा पुढारी आहे. आता हा झाला आयडेंटिटीचा एक मुद्दा. त्यानंतर जेव्हा ते परत देशामध्ये आले आणि देशात स्वराज्याची चळवळ सुरू केली, त्या चळवळीत विठ्ठलरामजी शिंदे त्यांच्या पाठीशी होते आणि शिंदेंनी सगळ्या जाती जमातीच्या लोकांची सभा भरवली स्वराज्याला पाठिंबा द्यायला आणि त्या टिळकांनाही बोलवलं वक्ता म्हणून. पण टिळकांना ते म्हणाले की तुम्ही देशाचा नेता म्हणून नाही या कार्यक्रमाला यायचं, सभेला यायचं आणि बोलायचं, तर तुम्ही ब्राह्मणांचे नेते, ब्राह्मणांचे प्रतिनिधी म्हणून यायचं आणि बोलायचं आणि ब्राह्मण म्हणून आपली भूमिका स्वच्छ करायची. टिळकांनी ते मान्य केलं. टिळक ब्राह्मणांचे प्रतिनिधी नेते म्हणून तिथे आले. हे आयडेंटिटीचं politics आहे आणि त्यासाठी ज्ञान लागतं. आणि त्यांनी ब्राह्मणांच्या वतीनं आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला सगळ्या बहुजन लोकांना की बुवा ब्राह्मणांची काही अशी राज्यतृष्णा नाही आहे, सगळ्यांनाच याचे फायदे मिळणार आहेत पुढच्या स्वराज्याचे, ते लोकशाहीतच असेल. आणि तेव्हा lokamanyatilak आंनी एक गोष्ट सांगितली. ती गोष्ट काय सांगितली की एक जंगल असतं, अरण्य असतं आणि ते जंगलामध्ये चार बैल राहत होते. कोणी लहान असेल, कोणी मोठा असेल, कोणी मध्यम असेल, पण ते चार बैल होती आणि तो एक सिंह होता. ते चार बैल सतत एकत्र फिरायची वगैरे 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 वगैरे. आणि ते जोपर्यंत एकत्र असायची तोपर्यंत सिंहाची हिंमत नाही व्हायची कोणावरती हल्ला करायचा, कारण दुसरे तिघंजण मग त्याच्यावरती प्रति हल्ला करायचे. मग त्यांनी ठरवलं की या चार बैलांमध्ये फूट पडायला लागेल आणि म्हणून त्यांनी चार बैलांमध्ये फूट पाडली. काय काय सांगितलं की तो थोरला तुला तुझ्या वाट्याचं खातो किंवा काय अशा पद्धतीने पाडली काय पाडायची ती. आणि मग त्यातला एक बैल बाजूला गेला, मग याचं काम सोपं झालं. तसं टिळक म्हणाले की आपल्या इकडचे चार वर्ण हे चार बैल समजा. तर त्यांनी अशा वेळेला परकीय सत्ता ही आपल्या सगळ्यांचीच शत्रू आहे असं समजलं पाहिजे आणि एकत्र येऊन लढलं पाहिजे. तर इथे मी कशासाठी सांगितलं, इथे त्यांनी वापर कशाचा केला, एका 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 गोष्टीचा केला, लोककथेचा केला की चार बैल आणि सिंह. हे त्यांची कथा त्या काळात खूप गाजली. अशा पद्धतीने शिक्षण झालं पाहिजे, सामान्य मतदाराचं सुद्धा, नेत्यांचं सुद्धा, असं मला अपेक्षित आहे. आणि ते पूर्वी व्हायचं ना, मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे की पंचतंत्र असेल किंवा अगदीच वर जायचं म्हटल्यानंतर अर्थशास्त्र असेल. आणि एकटं अर्थशास्त्र नाही आहे, भारतामध्ये एकेकाळी राजनीती नावाच्या विषयाला फार महत्त्व होतं.
फार महत्त्व होतं. अर्थशास्त्र म्हणजे राज्यशास्त्र, त्याला नंतर नीतिशास्त्र म्हणायला लागले लोक. आणि काय दिसतं आपल्याला त्या नीतिशास्त्रामध्ये? महत्त्वाचा मुद्दा आहे, नंतरच्या काळामध्ये सुद्धा कामंदकाचं नीतिसार, विदुर नीती, भीष्मनीती आणि सगळ्यात अगोदर देवांचा गुरु बृहस्पती त्याची नीती आहे म्हणजे राजनीती आहे, आणि दैत्यांचा गुरु शुक्र त्याची पण नीती आहे म्हणजे राजनीती आहे. म्हणजे एक राजकीय भान हे आपल्याकडं पहिल्यापासून चालत आलेलं आहे. आणि मग ही जी शुक्र बृहस्पतीपासून सुरुवात झाली ती थेट आपल्याला कुठपर्यंत दिसते माहिती आहे? मधल्या काळात इस्लामच्या आक्रमणानंतर ही पुस्तकं निर्माण व्हायचं थांबलंच, कारण राज्यच नाही तर राजनीती सांगणार कोणाला. हे पहिल्यांदा मराठ्यांच्या राज्यामध्ये, स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रामचंद्रपंत अमात्य यांनी आज्ञापत्र लिहिली, ही त्या काळची राजनीती आहे. आणि नंतरच्या काळात थेट म्हणजे अगदी शेवटचा ग्रंथ, तुम्हाला ग्रंथ नाही ते छोटंसं काय टेक्स्ट, पण सवाई माधव शिक्षा, सवाई माधवरावाला राजनीती कळावी म्हणून नाना फडणीसांनी त्याच्यासाठी एक टेक्स्ट लिहून घेतलं. आपल्याकडे आहे, परंपरा आहे. नीतिभेद अंकुशू असं ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराज सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये की ज्ञान कसं आहे आपलं, वेद शास्त्र पुराण यांचे उल्लेख आले, काव्य नाटक, नीतिभेद अंकुशू म्हणजे काय की या सगळ्या व्यवहारावरती अंकुश कशाचा पाहिजे, नियंत्रण कोण करू शकतं, अराजक नको, व्यवस्था कोण आणू शकतं, तर नीती म्हणजे राजनीती आहे ती. ही परंपरा आहे आपल्याकडे, मग आपण का तिचा उपयोग नाही करायचा? आणि लोकशाहीत तर त्याची अधिक गरज आहे हे लक्षात घ्या. राजेशाहीमध्ये फक्त राजपुत्र शिकले काम झालं, लोकशाहीत चालणार नाही. लोकशाहीत फक्त नेते शिकले, प्रतिनिधी शिकले नाही, मतदारांना सुद्धा शिकायला पाहिजे, असं हा माझा मुद्दा आहे.